कोपरगाव शहरातील चोरीचे सत्र थांबायचे नाव घेत नाहीये एकोणावीस एप्रिल रोजी शहरातील मध्यवर्ती भागातील सचिन वॉच कंपनीमध्ये मोठी चोरी झाल्यानंतर शुक्रवारी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा शहरात मोठ्या चोरीची घटना उघडकीस आली आहे शहरातील मार्केट यार्ड परिसरातील रेव्हेन्यू कॉलनी डॉक्टर विवेक सूर्यवंशी आणि सौ प्रतिभा सूर्यवंशी यांच्या बंद घरात चोरट्यांनी धाडसी चोरी केली हे दाम्पत्य गावी गेले असताना पहाटे तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी लोखंडी दरवाजाचा कडीकोंडा कटरच्या साह्याने कापून घरात प्रवेश करत घरातील कपाटातील सामानांची उचकापाचक करत सुमारे तीन लाख रुपये रोख आणि दोन तोळे सोन्याचे दागिने असा एकूण साडेतीन ते चार लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक संजय पवार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे शोध सुरू केला श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते याबाबत तक्रारदार डॉक्टर विवेक सूर्यवंशी यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी घटनेची माहिती दिली सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे कोपरगावकरांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे नागरिकांनी सतर्क राहावे आणि सुरक्षा उपाययोजना वाढवाव्यात असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे मी डॉक्टर विवेक वामन श्रीवंशी मी सात तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे सात आठ पुण्यात आठ पुण्याप्रा नऊ ला सव्वा दहा लाख पोहोचलो माझ्या राहते घरी पोहोचल तर माझी मिसेस ज्यावेळेस कुलूप गेट चुलप उघड वरती गेली त्यावेळेस तिला मधा दरवाजा उघडा दिसला तिला शंका आली की नेमकं काय झालंय बो ती कशीच कावत आली आली मला म्हणे काहीतरी झालेलं दिसते आपल्या इथं मग आम्ही दोघं वरती आलो त्यावेळेस दरवाजे उघड दिसले होते दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचं केलेले होती तिथं कमीत कमी तीन ते सव्वा तीन लाख रुपये मिसेसचे होते आणि दोन अडीच थोडे सोनं होतं सोन सगळं लंपास झालेले आणि सगळं उचक करून ठेवले दोन्ही ठिकाणी तिन्ही फिग आणि मिसेस म्हणजे पर्स मध्ये पैसे होते पर्स सगळे पैसे केलेले आहेत आपण पोलिसांमध्ये तक्रार केली हो आता मी केली आहे सव्वा बाराला तक्रार केली आहे या आय आर नोंदवला आहे मी पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मान लाभलं आणि डॉग स्पॉट आत्ताच येऊन गेला आहे डॉगने फक्त रोड पर्यंत मार्ग दाखवलाय पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोठा सायकल वर निघून गेले काय म्हणतो आपले मागणी इथून पुढे कोणा चोर होऊ नये पोलीस सिक्युरिटी वाढवावी आता आपली चुकी आहे की आपण घरात एवढे पैसे ठेवायला नाही पाहिजे कारण चुकून ते ठेवले गेले होते कारण माझे मिसेसचे आई वडील दोघं आजारी असतात त्यांना इमर्जन्सी पैसे लागतात म्हणून तेवढे पैसे ठेवले होते घरामध्ये हा तेच पोलिसांनी त्वरित याचा छळा लावून माझा मुद्दा माल मिळावा आणि त्यांना शिक्षा योग्य ती तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे आणि ज्येष्ठ आम्ही घेऊन मी हे सगळं कंप्लेन करायला गेलो खरं म्हणजे